प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. बाळासाहेब घात झालाय. होय, बाळासाहेब घात झालाय या नावाचा व्हिडिओ आज मी बनवलेला आहे. नेहमीप्रमाणे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल ही अपेक्षा ठेवून, प्रिय क्रांती मित्र हो, मी भीमपॅन्थर राजेश गवळी आपले सर्वांचे भीमपॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये महामंगल स्वागत करतो. आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. मित्रांनो, एकटे प्रकाशजी आंबेडकर काय काय करतील, ते एकटे कुठं कुठं धावतील? जर एकट्या प्रकाश आंबेडकरांनीच काम करायचे असेल तर मग स्थानिक पदाधिकारी काय कामाचे? ते फक्त पद घेऊन मिरवण्यासाठी नेमलेत काय, किंवा वंचितच्या नावाने स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी आहेत का? असे अनेक संतापजनक प्रश्न माझ्या मनात निर्माण झाले. त्याला कारण अर्थातच लोकसभा निवडणूक निकाल. साऱ्या देशाचे लक्ष लागून असलेल्या लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले आहेत. महाराष्ट्रात सुद्धा निकाल जाहीर झाले. निकाल पाहून खरोखरच मनाला वेदना ह्यासाठी झाल्या की ह्यात आमचे म्हणून कोणताही आंबेडकरवादी उमेदवार निवडून आलेला नव्हता. त्यातल्या त्यात वंचित बहुजन आघाडीला दारुण पराभव स्वीकारावा लागला. दोन हजार एकोणवीस मध्ये बेचाळीस लाखाच्या वर मतं घेणाऱ्या वंचितला यंदा दहा लाख दहा लाख मतं सुद्धा घेता आली नाही. हे सत्य नाकारता येत नसल्याने दुःख तर होतच आहे, पण त्याही पेक्षा जास्त वेदना वंचितचा एक सुद्धा उमेदवार निवडून आला नाही त्याच्या आहेत. वंचितच्या पराभवाला नेमकं कारण कोणतं? वंचित कशामुळे हरली? वंचित कशात कमी पडली? या सगळ्या गोष्टींचा धांडोळा आपण दोन तीन व्हिडिओमधून घेणार आहोतच. त्यासाठी आज आपण महाराष्ट्रातील कल्याण लोकसभेचे उदाहरण घेऊया. म्हणजे वंचितच्या पराभवाला कारणीभूत असणारे प्रमुख घटक आपल्या लक्षात येईल. क्रांतिमित्र हो, इतर मतदारसंघांप्रमाणेच कल्याण लोकसभा मतदारसंघात सुद्धा निकाल लागला असून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी अपेक्षेप्रमाणे विजयाला गवसणी घातली. कल्याण लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सुमारे पाच लाख एकोणनव्वद हजार सहाशे छत्तीस मतं मिळवीत आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवार वैशाली दरेकर राणे यांच्यावर सुमारे दोन लाख नऊ हजार एकशे त्रेचाळीस अशा विक्रमी मतांनी विजय मिळविला. याचा अर्थ कल्याणमधील ही निवडणूक एकतर्फा झाली असंच म्हणावे लागेल. अर्थात डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मिळवलेला हा विजय आश्चर्यकारक असा मुळीच नसून डॉक्टर शिंदे हे विजयाचे हॅट्रिक करतील असं मी भीम पॅन्थरच्या भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये या आधी सांगितलं आहे सांगितलं होतं. याला कारण डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची कल्याण मतदारसंघात विकास कामं करणारा खासदार अशी प्रतिमा जरी असली तरी त्यांच्या विरोधात तुल्यबळ असा कोणी उमेदवार रिंगणात नव्हता. तुलनेनं वैशालीताई दरेकर राणे या नवख्या जरी असल्या नवख्या जरी नसल्या तरी त्यांच्या डोंबिवली पलीकडे त्या फारशा कोणाला परिचित नव्हत्या. तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या तुलनेत त्या प्रचारात सुद्धा कमी पडल्या हे नाकबूल करता येणार नाही. गेली दहा वर्ष कल्याण लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत असताना बहुतांश प्रत्येक मतदाराशी मतदाराशी वैयक्तिक संबंध आलेला असतानाही डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आपल्या मतदारसंघात प्रचाराचा धडाका लावला, इतका की काही काही भागात तर ते दो तर दोन दोनदा गेले, पण वैशालीताई अनेक भागात एकदाही जाऊ शकल्या नाही. त्यामुळं डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना तब्बल पाच लाख एकोणनव्वद हजार सहाशे छत्तीस मतं मिळाली आणि त्यांच्या प्रतिस्पर्धी असणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर राणे यांना तीन लाख ऐंशी हजार चारशे ब्याण्णव मतं मिळाली आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे हे सुमारे दोन लाख नऊ हजार एकशे त्रेचाळीस मतांच्या विक्रमी अंतरानं निवडून आले. अर्थात असं जरी असलं तरी आज आपण फक्त कल्याण लोकसभा मतदारसंघात आंबेडकरी पक्ष म्हणून घेणाऱ्या पक्षांच्या उमेदवारांना पडलेल्या मतांबद्दल, त्यांच्या राजकीय भवितव्याबद्दल चर्चा करणार आहोत. सर्वात प्रथम आपण वंचित बहुजन आघाडीच्या कामगिरीकडे पाहूया. वंचितच्या शहाबुद्दीन शेख यांना अठरा हजार सातशे एक्केचाळीस अशी मतं मिळून ते तिसऱ्या क्रमांकावर जरी राहिले असले तरी त्यांची अनामत रक्कम म्हणजे डिपॉझिट जप्त झालेलं आहे. त्या खालोखाल नोटाला मतं पडली आहेत ती तब्बल अकरा हजार सहाशे शहाऐंशी एवढी मतं आहेत. पाचव्या नंबरवरील बहुजन समाज पक्षाच्या ॲडव्होकेट प्रशांत इंगळे यांना अकरा हजार तीनशे एक्केचाळीस मतं पडली आहेत. बहुजन समाज पक्ष आंबेडकर गटाच्या सुशीला कांबळे यांना एक हजार अठराशे एक हजार आठशे अठ्ठावन्न मतं आणि बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या पूनम बैसाने यांना एक हजार तीनशे एक्क्याऐंशी मतं मिळाली. या सर्व आंबेडकरी पक्षाच्या उमेदवारांना मिळालेल्या मतांची एकूण आकडेवारी जर आपण पाहिली तर तेहतीस हजार तीनशे एकवीस मतांच्या पलीकडे आम्ही जात नाही. इतकंच कशाला, जे कोणी बौद्ध समाजातले उमेदवार होते किंवा आंबेडकरांना मानणारे उमेदवार होते त्या सर्वांच्या मतांची बेरीज केली तरी आम्ही पस्तीस हजाराच्या पुढे जात नाही, हे वास्तव आहे. यातील पहिला महत्त्वाचा घटक म्हणजे वंचित बहुजन आघाडीला दोन हजार एकोणवीस मध्ये सुमारे बासष्ट हजार दोनशे बत्तीस अशी मतं मिळाली होती. त्यावेळी संजय हेडाऊ सारखा एक नवा व आयात केलेला उमेदवार वंचितनं दिला होता. यंदाही वंचितला शहाबुद्दीन शेख ह्या यांच्यासारखा एक नवखा उमेदवार आयात करावा लागला. त्याचा परिणाम निकालात दिसून आला असून दोन हजार एकोणीस पेक्षा कमी म्हणजे सुमारे त्रेचाळीस हजार चारशे एक्क्याण्णव मतं कमी पडली आहेत. कल्याण सारखा मतदारसंघ जो आंबेडकरी लढ्याचा राजकारणाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, उल्हासनगर, अंबरनाथ, कल्याण पूर्व सारखी आंबेडकरी समूहाची लक्षणीय ताकद असणाऱ्या विधानसभा मतदारसंघाचा ज्या कल्याण लोकसभा मतदारसंघात समावेश होतो त्याच कल्याणमध्ये आमची ही अवस्था का आणि कशामुळे झाली? आमच्या आंबेडकरी राजकारणाची ही शोकांतिका म्हणावी लागेल का? खरोखर कल्याण लोकसभा मतदारसंघात आंबेडकरी समूहाला नेतृत्व नाही का? असे अनेक प्रश्न माझ्या मनात निर्माण झाले असून वंचितला दोन हजार एकोणवीस मध्ये जे बासष्ट हजार दोनशे बत्तीस इतकं मतदान झालं होतं त्यातून यंदा फक्त आणि फक्त जेमतेम अठरा हजार सातशे एक्केचाळीस इतकं किरकोळ मतदान झालं. आपण फक्त दोन हजार एकोणवीस आणि दोन हजार चोवीस मध्ये वंचितला मिळालेल्या मतांचा विचार केला तर मग हे सुमारे त्रेचाळीस हजार चारशे एक्क्याण्णव मतं गेली कुठं? आमची ही मतं वैशालीताई दरेकर राणे यांच्या रूपानं महाविकास आघाडीला ट्रान्सफर झाली का? त्यांना मिळाली का? की डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या रूपानं महायुतीला ती आमची मतं मिळाली? बरं, कल्याणमध्ये असा एक सुद्धा आमचा आंबेडकरी नेता नाही की ज्याच्या आव्हानावरून, त्याच्या आदेशावरून आंबेडकरी मतं कुणाच्याही पारड्यात पडतील. मी अगोदरच म्हटल्याप्रमाणे कल्याणमध्ये आज घडीला आंबेडकरी जनतेला कोणीही नेता नसून, कोणीही वाली नसून ही जनता फक्त आणि फक्त मानवी स्वराज्याचे महान निर्माते, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला आपला नेता, आपला मार्गदर्शक मानत मार्गक्रमण करीत आहे. हेच या कल्याणमधील लोकसभा निवडणुकीच्या निकालानं दाखवून दिलं आहे.
भारतामध्ये आपल्या राजकीय व सामाजिक अधिकारांबद्दल जितकी आंबेडकरी जनता सजग आहे, दक्ष आहे, समजदार आहे, तितकं कोणीही दिसत नाही. आपलं भलं बुरं, आपल्या समाजाची उन्नती कशात आहे हे या समाजाला जितकं कळतं तितकं अन्य समाज घटकांना कळत नाही, हे त्रिवार सत्य आहे. त्यामुळं कल्याणमधील आंबेडकरी जनतेनं आंबेडकरी पक्षांना मतं न देता ती इतरांना दिली असेल. आंबेडकरी जनतेनं आंबेडकरी पक्षांना आपली मतं न देता ती इतरांना जर दिली असेल तर हा दोष आंबेडकरी समूहाला देता येणार नाही. मुळात आम्ही आंबेडकरी समूहाला सशक्त पर्याय देऊ शकलो की नाही हा वादाचा मुद्दा आहे. नाही म्हणायला वंचितच्या रूपानं आंबेडकरी समूहाला एक सशक्त असा राजकीय पर्याय उपलब्ध झालेला असतानाही कल्याणच्या आंबेडकरी जनतेनं वंचितकडेच पाठ का फिरवली? वंचितला नाकारण्याचे कारण अनेक असू शकतात, पण माझ्या मते पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे वंचितनं या मतदारसंघात आयात करून लादलेला उमेदवार हे आहे. वंचितचे उमेदवार शहाबुद्दीन शेख कोण आहे हे शेवटपर्यंत कल्याणच्या जनतेला कळलंच नाही. शहाबुद्दीन हे काळे आहे की गोरे आहे, धिप्पाड आहे की बुटके आहे, आंधळे आहे की पांगळे आहे, हे शेवटपर्यंत कुणालाही कळले नाही. कारण शहाबुद्दीन कुठं फिरलेच नाही. ज्या उल्हासनगरमध्ये शहाबुद्दीन शेख राहतात त्या उल्हासनगरमधील आंबेडकरी जनतेला सुद्धा माहीत नाही या शहाबुद्दीन शेख यांच्याबद्दल. कल्याणमधील मतदारांपर्यंत शहाबुद्दीन गेलेच नाही. मुंब्रा, कळवा, अंबरनाथ, कल्याण पूर्व इत्यादी भागात ते फिरकले सुद्धा नसावेत. बरे, ही झाली उमेदवाराची गोष्ट. मुळात कल्याणमध्ये वंचित बहुजन आघाडी हा पक्ष अस्तित्वात आहे की नाही हाच प्रश्न मला पडतो. आजही कल्याणचा अध्यक्ष कोण आहे, अंबरनाथचा अध्यक्ष कोण आहे, उल्हासनगरमध्ये कोण काम पाहतंय, महिला आघाडी अस्तित्वात आहे की नाही, काही म्हणजे काही कल्याणच्या जनतेला माहीत नाही. अनेक पदाधिकाऱ्यांना आंबेडकरी जनता सोडा हो, अहो वंचितचे कार्यकर्ते सुद्धा ओळखत नाही. इतकी निस्तेज आणि अकार्यक्षम संघटना असू शकते काय? एकटे प्रकाशजी आंबेडकर काय काय करतील, कुठं कुठं धावतील? प्रकाशजी आंबेडकरांनी सभा घेतली म्हणून निदान अठरा हजार मतं तरी पडली. जर सन्माननीय प्रकाशजी आंबेडकरांनी सभा घेतली नसती तर या कल्याण सारख्या आंबेडकरी बालेकिल्ल्यात वंचितला दहा हजार मतं ही मिळाली नसती. हे वास्तव नाकारून चालणार नाही. मग प्रश्न पडतो की कल्याणमध्ये वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी करतात तरी काय?
जर एकट्या प्रकाशजी आंबेडकरांना काम करायचे असेल तर मग कल्याणमधील वंचित जे जे कोणी काम पाहत असतील त्यांना फक्त पद भोगण्यासाठी आणि मिरवण्यासाठी ठेवलं आहे का? वंचितच्या नावानं स्वतःच्या पोळ्या भाजण्यासाठी ठेवलं आहे का? स्वतःच्या स्वार्थासाठी कोणी वंचितचा वापर तर करत नाही ना? हे आता राज्यातील नेत्यांनी जातीनं लक्ष घालून पाहावं आणि अशा निष्क्रिय लोकांना फक्त पदावरून नव्हे तर थेट पक्षाच्या बाहेर हकलून लावावं असा सूर वंचित बहुजन आघाडीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमधून निघत आहे, असा राग व्यक्त होणं साहजिकच आहे. वंचितच्या पराभवाला अनेक कारणं आहेत. त्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, वंचितकडे असणारी साधन संपत्तीचा अभाव. आज वंचित बहुजन आघाडीकडे साधन नाही, संपत्ती नाही, घोडा नाही, गाडी नाही, कार्यकर्त्यांना द्यायला पैसा नाही. वडापावावरती आणि घरच्या भाकरींवरती दिवस काढणारे कार्यकर्ते बेंबीच्या देठापासून वंचितचा प्रचार करतात. हीच वंचित बहुजन आघाडीची सगळ्यात मोठी संपत्ती आहे. परंतु उपाशी पोटी कार्यकर्ता जगत नसतो आणि नेमकं जरी तो उपाशी पोटी राहून पक्षाचा प्रचार करत असला तरी प्रचार करताना आज अत्याधुनिक काही गोष्टी कराव्या लागतात. त्यामध्ये प्रचार साहित्य छापायला सुद्धा वंचितकडे पैसा नाही, हे आपण मान्य करूया. कारण समोर धन धन दांडगे अकराळ विक्राळ विरोधक उभे असताना संपत्तीचा अमाप ज्यांच्याकडे प्रचंड संपत्ती आहे असे उमेदवार असताना राज्यभरात वंचित बहुजन आघाडीकडे त्या तुलनेनं धनवान उमेदवार नव्हते. पराभव व्हायला, वंचितच्या पराभवाला हे सुद्धा एक कारण आहे आणि हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे, हे तर जगजाहीर असं आहे. वंचितच्या पराभवाला अनेक पदर असले तरी बाबासाहेबांचे भारतीय संविधान खतऱ्यात आहे असा भावनिक प्रचार विरोधकांनी केला आणि धर्म खतऱ्यात असण्यापेक्षा भारतीय संविधान खतऱ्यात असणं या म्हणजे आपलं जगणं खतऱ्यात आहे असं भारतीय जनतेला वाटले तर त्यात नवल काहीच नाही. कारण भारतीय संविधान प्रत्येक भारतीयांच्या जगण्याचा श्वास आहे, प्राण आहे आणि हा प्राण खतऱ्यात राहून चालणार नसल्याने साहजिकच भारतीयांनी विरोधी पक्षांना भरभरून मतदान केलं. ते केवळ आणि केवळ संविधानाच्या रक्षणासाठी. त्याचा फटका आपोआप वंचितला बसला हे लपून राहिलेलं नाही.
आज संपूर्ण देशात, राज्यात आंबेडकरी मुव्हमेंट एका संक्रमणावस्थेमध्ये असून जी परिस्थिती कल्याणमध्ये आहे तशी संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा वेगळी परिस्थिती नाही. आज एका मोठ्या भयावह राजकीय परिस्थितीमधून आपण जात आहोत, याचे भान ठेवून आपल्याला आंबेडकरी मुव्हमेंट सशक्त करावी लागणार आहे, लढावं लागणार आहे. संघर्ष आपल्याला आपल्या जन्माबरोबर आंदोलन म्हणून आपल्या सोबत आलेला असल्याने संघर्ष अटळ आहे, तो करावाच लागणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतक्या एक कल्याणचं एक फक्त उदाहरण दिलंय मी. अनेक कारणं आहेत वंचितच्या पराभवाला. अकोल्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांचा पराभव का झाला याही संदर्भात आपण सविस्तर तुमच्याशी मी पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये ब आंबेडकरी समाजाचं, आंबेडकरी राजकारणाचं अस्तित्व काय असणार आहे, स्थान काय असणार आहे, याबद्दलही मी तुमच्याशी उहापोह करणार आहे. अर्थात हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे ऐकला असेल तर ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला काही सूचना करायच्या असतील, आपल्या काही कमेंट असतील तर मला नक्कीच आपल्या कमेंट द्या, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या ह्या कमेंटचा आदर करून त्यावर हुकूम मला काही व्हिडिओमध्ये काही बदल करता आले, काही आणखी काही टाकता आलं, म्हणजे व्हिडिओ परिपूर्ण व्हायला मला तुमच्या कमेंटचा आधार घ्यावा लागणार आहे. त्यामुळे तुमच्या कमेंट मित्रांनो अवश्य नोंदवा. जाता जाता मात्र एक एवढंच सांगतो, चला निळ्या निशाणाखाली सर्वांनी एक वारे, चला निळ्या निशाणाखाली सर्वांनी एक वारे. नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीमपॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.